Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
वातमिग जातककथा. आपला बोधिसत्व अर्कडा वाराणसीच्या राजाच्या पट्टराणीच्या पोटी जन्माला आला आणि राजाच्या मरणानंतर वाराणसीचा राजा झाला. त्याच्याकडे संजय नावाचा एक माळी होता. एके दिवशी बोधिसत्व त्याला म्हणाला, तुझ्या बागेत एखादी आश्चर्यकारक गोष्ट दाखवशील का? त्यावर संजय राजाला म्हणाला, मला लागेल तेवढा मध देण्याचा आपण जर हुकूम केला तर मी आपणांस थोड्याच दिवसात आश्चर्यकारक गोष्ट दाखवीन. राजाने आपल्या कोठारातून संजयला जेवढा मध लागेल तेवढा पुरविण्याचा आदेश दिला. त्या बागेत रोज एक वातमैग येत असे, पण वातमैग तो संजयाची चाहूल लागताच तो बाणासारखा पळत सुटे. संजयाने राजाच्या कोठारातून आणलेला मध बागेतील गवतांवर लावला. हळूहळू त्या वातमैगाला त्या गवताची इतकी गोडी लागली की तो संजयाच्या जवळ जाऊन देखील गवत खाऊ लागला. काही दिवस झाल्यावर संजय राजाला म्हणाला, महाराज, आज दुपारी तुम्ही बागेत या, मी तुम्हाला बागेतील आश्चर्यकारक गोष्ट दाखवणार आहे. नंतर संजय बागेत गेला आणि त्याने गवताला मध लावले. ते खाण्यासाठी वातमैग आला. ते पाहिल्यावर संजयाने हळूहळू गवताला मध लावण्याचे काम राजवाड्यातील जवळच्या गवतांना लावले. ते गवत खात खात वातमैग राजवाड्यात गेला. तसे संजयाने बाहेरचा रस्ता बंद केला आणि तो राजाला म्हणाला, वातमैग माणसाच्या छायेला देखील उभे राहत नाही हे आपण जाणताच. असे असतानाही मी ह्या वातमैगाला येथपर्यंत आणून सोडले ही आश्चर्यकारक गोष्ट नाही का? राजा म्हणाला, वातमैग माणसाच्या वायाला उभा राहत नाही ही गोष्ट खरी, परंतु रसतृष्णा मोठी बळकट आहे. आपल्या जिभेला जर हा वातमैग वश झाला नसता तर तो तुझ्या ताब्यात कधीही आला नसता. पण जिभेच्या मागे लागल्यामुळे तू नेशील तिकडे त्याला जाणे भाग पडले. जिभेचे बंधन बळकट खरे. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.